मीडिया अलाउड नाही.
नाही नाही सर, नाही.
मीडिया अलाउड नाही. बाईट घेणार तर आपण.
आपला बंदोबस्त ठेवायचा. Media mobile.
Reflect माझा एवढे सर.
लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत जॉर्ज टाउन युनिव्हर्सिटीमध्ये देशाविरुद्ध, देशाच्या संविधानाविरुद्ध आणि या देशातील करोडो अनुसूचित जाती जमाती, ओबीसी, आदिवासी, भटक्या विमुक्त आणि सर्व बहुजनांच्या आरक्षणाविरुद्ध जे वक्तव्य केलेलं आहे, त्या वक्तव्याने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा, देशाचा अपमान झाला असून त्याच्या विरुद्ध शिवसेना पक्ष आणि आमचे मित्र पक्ष पीपल्स रिपब्लिकन पार्टी यांच्यातर्फे आम्ही मरीन लाईन पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यासाठी आलेलो आहोत. त्या संदर्भात आम्ही आमचं म्हणणं संपूर्णपणे लेखी स्वरूपात पोलिसांना दिलं असून पोलिसांनी चौकशी करून आम्ही लगेच गुन्हा दाखल करतो असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. त्याप्रमाणे पोलिसांना आम्ही सगळं आमचं म्हणणं, त्याचे सगळे असणारे पुराव्यासकट इंग्लिश, मराठी सगळं करून दिलेलं आहे आणि त्याच्याप्रमाणे आता पोलीस लवकरच गुन्हा दाखल करतील. आणि अशा प्रकारे शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू फुले आंबेडकरांच्या या Maharashtra त आणि देशातील करोडो बहुजन समाजाचा ज्यांना आरक्षण मिळतं त्यांचा अपमान करणाऱ्या राहुल गांधींचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे आणि त्याच्या संदर्भात आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. Thank you, धन्यवाद.